नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिल्लक राहिलेल्या चपातीपासून एकदम पौष्टिक असा पिझ्झा. चला तर मग सुरुवात करूया. शिल्लक राहिलेल्या चपात्यांपासून आपण पिझ्झा तयार करणार आहे. त्यासाठी आपल्याला इथं आपण बॉईल केलेले बटाटे घेतलेले, एकदम बारीक चॉप केलेला टोमॅटो, एकदम बारीक चॉप केलेला कांदा, एकदम बारीक चॉप केलेला आपण इथं शिमला मिर्च घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतली. सर्वात पहिले आपण तव्यावरती थोडंसं बटर किंवा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. त्याच्यावरती ही शिल्लक राहिलेली आपण चपाती घेतलेली आहे, ही आपण व्यवस्थित थोड्याशा तुपामध्ये अशी भाजून घ्यायची आहे थोडीशी. दोन्ही बाजूने आपण एकदम छान तिला शेकून घ्यायचं आहे. आता याच्यावरती आपण पिझ्झा सॉस लावून घेऊया. आता यावरती आपण आपण जेवढे भाज्या घेतलेल्या आहेत ते सगळे टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यावरती भाज्या टाकू शकता. लहान मुलं अगदी आनंदाने खातील ही पिझ्झा. सगळ्या भाज्या आपल्या टाकून झालेल्या आहेत. थोडंसं आपण यावरती चिली फ्लेक्स टाकून घेऊया. थोडासा चाट मसाला टाकून घेऊ. थोडा ऑरिगॅनो टाकून घ्यायचा आहे. यावरती आपल्याला चीज स्प्रेड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण चीज व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता यावरती आपण थोडासा टोमॅटो केचप टाकून घेऊया. दोन मिनिटासाठी आपला हा पिझ्झा झाकून ठेवूया. आपला पिझ्झा तयार झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. चपातीवर पिझ्झा सॉस टाकून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित. यावरती आपल्याला आपल्या आवडीच्या सगळ्या व्हेजिटेबल्स, हा स्मॅश केलेला पोटॅटो, तुम्ही यामध्ये पनीरचाही वापर करू शकता. लहान मुलांना यामधून सगळ्या भाज्या आपण खाऊ घालू शकतो. थोडंसं चिली फ्लेक्स टाकून घेऊया. थोडंसं आपण यावरती चाट मसाला टाकून घेऊया. ऑरिगॅनो टाकून घेऊ. यावरती आपल्याला चीज स्प्रेड करून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने आपण चीज व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. यामुळे लहान मुलं आकर्षित होतात आणि खूप छान लागतं त्या हे चीजमुळं. आपला पिझ्झा तयार झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. आपला हा पिझ्झा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती टेम्पटिंग दिसतोय आणि चवीलाही एकदम भन्नाट लागतो. एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही पाहू शकता तयार आहे आपला चपातीपासूनचा हा आपला पिझ्झा. खायला एकदम भारी लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. एकदम भन्नाट रेसिपी आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.